नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी माया सिनेविजन अँड थ्री सिक्स्टी नाईन प्रोडक्शनच्या वतीने निर्मित केल्या जाणाऱ्या खोलतळ या मराठी चित्रपटाचे टायटल अनावरण धुळे शहरातील दातेर एजन्सी येथे करण्यात आले. या प्रसंगी चित्रपटाचे producer Akash Bhamre, director Bhushan Birari, costume director Disha Bhosale, script writer Jugal Chavan यांच्यासह चित्रपटातील कलावंत आणि तंत्रज्ञ उपस्थित होते. खोलतळ ही भारतातील पहिली मराठी मल्टिवर्स मूव्ही असून सस्पेन्स, थ्रिलर आणि केमिस्ट्री यांचे परफेक्ट कॉम्बिनेशन प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे. या चित्रपटात विविध कलावंतांच्या भूमिका असून यासाठी धुळे, जळगाव, नंदुरबार या खानदेश पट्ट्यात ऑडिशन घेणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. चित्रपटात साऊथ इंडियामधील काही स्टारकास्ट मंडळी देखील प्रेक्षकांना महत्त्वाच्या भूमिकेत दिसतील. याचबरोबर हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीतील काही नामांकित कलावंतही चित्रपटात असणार आहेत. चित्रपटाचे चित्रीकरण महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्यात असलेले थंड हवेचे ठिकाण तोरणमाळ यासह राज्यातील काही भागात तसेच साऊथ इंडियामध्ये देखील करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
जे सायफाय मूवी बनतात हॉलिवूडमध्ये, त्या कॉन्सेप्टमध्ये आपण मूवी आणतोय. ॲक्च्युली हा मूवीचा जो प्लॅन आहे हा फक्त मराठी लेवलला नाही, हा आम्ही पॅन इंडिया करण्याचा प्लॅन केला आहे. ज्याला साऊथ, बँगलोर, गुजरात वगैरे सगळीकडे रिलीज करण्याचा प्लॅन आहे. आणि सायफाय म्हटलं म्हणजे मराठीत अजूनपर्यंत सायफाय मूवी तर नाही आहे, सायन्स फिक्शन. आणि मल्टिवर्स कॉन्सेप्टसाठी जे आम्ही करतोय, जसं मल्टिपल युनिव्हर्स राहतात, अं, तर आपल्या इथं तोरणमाळ जे सातपुड्यातलं जे तोरणमाळ हिल स्टेशन आहे, तर तिथे एक यशवंत तलाव आहे. त्या ठिकाणी एक तलाव आहे, अं, तर तो ॲक्च्युली त्याची डीपनेस माहीत नाही की त्याची डीपनेस किती आहे. तिथून आम्हाला हा कॉन्सेप्ट आला की आम्ही त्याच्या पलीकडे मल्टिवर्स दाखवणार आहे, म्हणजे वेगवेगळे युनिव्हर्स. जसं आजपर्यंत इंडियातली अशी कुठलीच मूवी नाही आहे की जी मंगळ ग्रहावरचे सिनारिओ दाखवणार आहे. तर ते आपण आपल्या पद्धतीने आणि एक वेगळ्या अ, अंदाजमध्ये आम्ही रिप्रेझेंट करतोय.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.